नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही अर्णवसमोर जाते आणि अर्णवचं औक्षण करून त्यांना सांगते की अहो सर, तुमचं स्पीच आहे, तुम्ही स्पीच द्या ना, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवच्या जवळ जाऊन बोलत असते. सर्व जे काही फॉरेनर असतात ते समोर बसलेले असतात. इकडे आकाशसुद्धा समोर बसलेला असतो. आता ईश्वरी पुन्हा स्टेजवर जाते आणि अर्णवला अर्णव सर प्लीज या ना असं म्हणते. आता लावण्य लगेच या आपल्या ईश्वरीकडे बघते. त्यानंतर आता ह्या अर्णवला नाईलाजाने उठवावंच लागतं आणि अर्णव आता उठतो आणि इकडे ईश्वरीच्या जवळ येऊन उभा राहतो. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरीसुद्धा वळून या अर्णवकडे बघते आणि हे सर्व बघून लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. आकाश मात्र खूप फुगला असतो आणि त्याच वेळेस आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. आता हा अर्णव अगदी छान प्रकारे जे काही प्रेझेंटेशन आहे ते देत असतो. आता इतकं काही छान प्रेझेंटेशन अर्णवने आता दिलेलं असतं. सर्वजण उठून उभं राहून टाळ्या वाजवत असतात आणि हे सर्व बघून लावण्य मात्र खूप चिडलेली असते. आता अर्णव आणि ईश्वरी पुन्हा दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता जे काही हे फॉरेनर लेडीज ज्या बसलेल्या असतात त्या उठून उभ्या राहतात आणि अर्णवला बोलतात की खरोखर अगदी छान प्रकारे तुम्ही हे प्रेझेंटेशन जे काही दिलेलं आहे ते आम्हाला खूप आवडलेलं आहे. त्याच वेळेस आता ईश्वरी इतकी काही खुश होते आणि अर्णवकडे खूप खुश होऊन बघत राहते, कारण आता हे जे काही प्रेझेंटेशन छान दिल्यामुळे हे डील आता ह्या अर्णवच्या सात्विक फॅशनच्या कंपनीला मिळणार असतं. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता हा अर्णवसुद्धा सर्वांकडे खूप खुश होऊन बघतो, हसतो आणि इकडे स्टेजवरून खाली येतो. त्यानंतर आता इकडे अर्णव जे काही हे पाहुणे आलेले असतात ह्या सर्वांच्या हातामध्ये हात देतो आणि सर्वांचं अगदी अभिनंदन करतो. त्यानंतर सर्वजण ह्या अर्णवचं सुद्धा अभिनंदन करत असतात. तर ईश्वरी खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. मात्र लावण्या सर्व काही वाकड्या नजरेने हे बघत असते. आकाशसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. त्यानंतर आपली ईश्वरीसुद्धा आता सर्वांसमोर येते आणि ईश्वरीसुद्धा आता या सर्व पाहुण्यांचं खूप कौतुक करत असते. त्यानंतर इकडे आता ज्या काही ह्या फॉरेनरच्या पाहुणे असतात त्या या ईश्वरीला तिचं नाव विचारतात. तर ईश्वरी सांगते की I am Ishwari Desai from Indore असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या पाहुण्यांना अर्णवकडे बघून आपलं नाव सांगते. आता ह्या पाहुण्या खूपच खुश होतात, मात्र लावण्या खूप रागाने ईश्वरीकडे बघते. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या आकाशला सांगतो की सर्वांना कॉन्फरन्समध्ये घेऊन जा. तर आकाश ठीक आहे असे बोलतो. तर सर्वजण उठून इकडे कॉन्फरन्समध्ये जातात. आता ईश्वरी लगेच अर्णवला सांगते की बघा, एकदा कमरेला पदर खोचून जर उभं राहिलं ना तर आबाळसुद्धा मुठीमध्ये येतं, असंही हुशार ईश्वरी आता अर्णवला बोलते. तर आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर आता ईश्वरी लगेच बोलते की आम्हाला जसं सजून मिरवता येतं तसं संकटांना सुद्धा हरवता येतं, असं सुंदर उदाहरण ईश्वरीने अर्णवला दिलेलं असतं. त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की प्रेझेंटेशन अगदी मस्त झालं.
परंतु ते त्यांना वाटलं, मला नाही वाटलं असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीकडे बघत बोलतो त्यावेळेस ईश्वरी थोडीशी अपसेट होते. तिच्या पायाखालची जमीन सरकते. लावण्य आणि ऑफिसमधील स्टाफसुद्धा तिथेच असतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही तर हे कपडे मिडल स्टाफलाच वाटणार होते ना. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की ऑफिसचा रूल ब्रेक केलेला आहे तू, तुझ्या अगेन्स्ट कुठलीही ॲक्शन घेतली जाऊ शकतेस हे विसरू नकोस तू, असं म्हणत आता अर्णव तेथून निघून जातो. लावण्य मात्र या ईश्वरीकडे बघते, परंतु ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण ईश्वरीला वाटतं की इतकं छान मी एवढं करून सुद्धा हा माझ्यावरच का चिडतोय असं ईश्वरीच्या मनाला वाटतं. तेवढ्यामध्ये लावण्य येते आणि ईश्वरी समोर येऊन उभी राहते. आता ईश्वरी तिच्याकडे खूप रागाने बघते आणि लावण्यही तिच्याकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता लावण्य सुद्धा आपल्या केसांचा झटका मारत तेथून निघून गेलेली असते. आता ईश्वरीला वाटतं की म्हणजे ह्या सरांना आपण इकडे गाडीवरती मदत करून सुद्धा इथे ऑफिसमध्ये वेळेवरती घेऊन आलो, इथे एवढं आणून सुद्धा छान प्रकारे प्रेझेंटेशन द्यायला मी लावलं आणि आता वरून माझ्यावर चिडताय सर, असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो आणि ते सर्व ईश्वरीला आठवत असतं. त्यानंतर आता इकडे अंजली ताईसाठी सुद्धा मी ह्या भडकूचंदला ऑफिसमध्ये पोच केलं होतं हे सुद्धा आता ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरी बोलते की नाही नाही, अंजली ताईसुद्धा कंपनीच्या मालकीनच आहे. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी लगेच बोलते की इतकं काही डील मिळालेलं आहे त्याचं काही पडलं नाही या भडकूचंदला आणि वरून माझ्यावर चिडतोस. त्यानंतर आता इकडे सात्विक फॅशनमध्ये सर्व काही तिथे आलेले असतात आणि इकडे आता सर्वजण खूप टाळ्या वाजवत असतात, कारण इथे सर्वजण आता आकाश या आपल्या अर्णवचं खूप कौतुक करत असतात. आकाश लगेच बोलतो की आता हे सात्विक फॅशनमधील खूप मोठं जे काही डील आहे ते ट्रॅक केलेलं आहे, त्यामुळे आता आपल्या सर्वांना खूप आनंदाची ही बातमी देण्यात येत आहे. सर्वजण आता ह्या ईश्वरी आणि अर्णवचं खूप टाळ्या वाजवून कौतुक करत असतात. त्यानंतर आता आकाश पुन्हा बोलतो की जिच्यामुळे हे डील आपल्याला मिळालेलं आहे तिच्या नावाने सुद्धा एकदा आपण टाळ्या वाजवायला हव्या. आणि हे कोणामुळे मिळालं माहीत आहे का? फॉर्म ईश्वरी देसाई हिच्यामुळे. असं पण इकडे आता हा आकाश जेव्हा बोलतो तेव्हा ईश्वरी खूप खुश होते आणि ईश्वरी खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असते आणि सर्वजण ह्या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. इकडे लावण्य मात्र खूप रागाने ईश्वरीकडे बघते. ईश्वरी खूपच खुश असते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो, तो पण खूप खुश असतो. त्यानंतर अर्णवला ईश्वरीने आपल्याला ऑफिसमध्ये कशा प्रकारे पोच केलं हे सुद्धा सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात आणि अर्णव आता या ईश्वरीच्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून गेलेला असतो. त्यानंतर आता इकडे गाडीवर बसल्यानंतर ईश्वरीला आपण काय काय प्रश्न विचारले होते हे सर्व आता ह्या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव आता त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून गेलेला असतो. जेव्हा आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते तेव्हा मात्र अर्णव थोडासा नाराज असलेला ईश्वरीला समजतं. ईश्वरी पण आता पुन्हा अर्णवकडे बघून थोडीशी साईडला बघते.
त्यानंतर आता लावण्य आपल्या मनाशी बोलते की ही तर ए आय आरच्या इतकी काही जवळ आलेली आहे, काही मापच नाही आहे, असं पण इकडे आता लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता आकाश बोलतो की खरोखर ईश्वरी देसाई हिने तर एवढं काही केलेलं आहे, परंतु ती अर्णवला आपल्या ऑफिसमध्ये वेळेवर घेऊन आली, त्याचंसुद्धा खूप कौतुक करावंसं वाटतं. असं पण इकडे आता हे सर्व आकाश आणि सर्व ऑफिसमध्ये स्टाफ जो असतो तो आता ह्या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात ईश्वरीच्या नावाने. सर्वजण ईश्वरी ईश्वरी असं म्हणत आता ईश्वरीचं खूपच सन्मान तिथे होत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की एक मिनिट थांबा, हे सर्व माझ्या एकटीमुळे शक्य नाही, यामध्ये सर्वात खूप मोठा वाटा आहे तो तर मंजूचा. आणि त्या सुंदर अशा तयार झाल्या होत्या, त्या अशा आपल्या मंजूताईंच्या ज्या असिस्टंट आहेत त्यासुद्धा अगदी छान तयार झाल्या होत्या, अगदी छान मेकअप करून त्या इथे समोर आल्या होत्या. असं पण इकडे आपली ईश्वरी सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीला खुणावून थोडंसं काहीतरी बोलत असतो. आता अर्णव बोलतो की आता मी तुमचं सर्वांचं एकदा अभिनंदन कस करतो, असं पण आता अर्णव हा सर्वांसमोर बोलतो. परंतु काही जरी असलं तरी पण खरोखर हे प्रेझेंटेशन खूप मस्त झालं असं पण आता अर्णव हा सर्वांसमोर सांगत असतो. तेव्हा सर्वजण या अर्णवकडे बघत राहतात. तर आता इकडे ही लावण्य लगेच या ईश्वरीला बोलते की अगं तू ए आय आरच्या बाजूने थोडीशी उभी राहिली आणि तुला थोडी इज्जत मिळाली, लगेच डोक्यावर बसायला लागली की काय, असं पण इकडे ही लावण्य जी असते ती आता या ईश्वरीला बोलत असते. तेव्हा बिचारी ईश्वरी तिच्याकडेच बघत राहते. त्यानंतर लावण्यसुद्धा तिथून निघून जाते. आता ईश्वरी एकटीच विचार करत असते. लावण्य लगेच तिथून गेल्यानंतर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की हा खडूस नाही महाखडूस आहे, याला वेळेवरती ऑफिसला पोहोच केलं, इतका जुगाड करून प्रेझेंटेशन मिळून दिलं, डील मिळालं, तरी त्याच्या तोंडातून thank you असा शब्द निघाला नाही, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ईश्वरीला लक्षात येतं की आपण तर जवळच्या काकांची स्कूटी घेऊन इथे ऑफिसला आलो आहे, ती स्कूटी पोच करावी लागणार आहे, असं म्हणत आता ईश्वरी पटकन आपल्या हातामध्ये जी भाज्यांची पिशवी घेते आणि दोन ज्या बादल्या असतात त्या पण घेते आणि तेवढ्यात आता ऑफिसच्या बाहेर निघणार तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला लगेच कॉल येतो. ईश्वरी आता ते खा सर्व खाली ठेवते आणि फोनवर बोलू लागते. त्यानंतर ईश्वरी बोलते की जाऊ द्या तुम्ही म्हणाल तसं. आता ईश्वरी बोलते की आता काय करू, अंजली ताईंना तर नाही म्हणता येणार नाही आहे, शेवटी त्यासुद्धा कंपनीच्या मालकच आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच पटकन मोबाईल आपला त्या पर्समध्ये ठेवते आणि पुन्हा ती जी काही भाज्यांची पिशवी हातामध्ये घेऊन आता इकडे रोडने चाललेली असते.
त्यानंतर मित्रांनो, आता इकडे हा अर्णव जेव्हा घरी आलेला असतो तेव्हा घरामध्ये सर्वजण अर्णवचं खूप कौतुक करणार असतात. अर्णव जेव्हा घरामध्ये एंट्री करतो तेव्हा घरामध्ये सर्वजण धावत पळत येतात आणि या अर्णवचं खूप काही कौतुक करत असतात आणि सर्वजण अर्णवला टाळ्या वाजवून अभिनंदन करत असतात आणि हे सर्व आता अर्णवला एक सरप्राईज दिलेलं असतं. त्यानंतर आता इकडे आजी ज्या असतात ते आपल्या अर्णवला पेढा भरू लागतात, परंतु आता अर्णव बोलतो की मला पेढा आवडत नाही आजी, तुला माहीत आहे ना. त्यानंतर आता इकडे ही आजी बोलते की नाही, तुला प्रसाद म्हणून थोडासा खावंच लागेल. आता इकडे ही आजी या आपल्या अर्णवला पेढा भरवते. त्यानंतर इकडे आता सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर आता इकडे जो काही प्रकार ऑफिसमध्ये घडलेला असतो तो ह्या आपल्या आकाशने घरातील सर्वांना सांगितलेला असतो. तेवढ्यामध्ये अविनाश लगेच बोलतात की खरोखर त्या मुलीने पूर्णपणे कमालच करून टाकली. आता इकडे जी काही ही आपली अंजली असते, अंजली बोलते की नाही नाही, त्या मुलीला आपण इथे घरी बोलवायचंच आहे. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतो की खूप गोड पोरगी आहे बरं का ती, तिने इथे पोहे नव्हते बनवले का ती. तर मामींचा ऐकून खूप जळफळाट होत असतो, मामींना खूप राग येत असतो. जवळ आकाश उभा असतो, आजीसुद्धा असतात. आजीसुद्धा ईश्वरीचं खूप तोंड भरून कौतुक करत असतात. तर आता इकडे अंजली ही अर्णवला बोलते की अरे तू तिला thank you बोललास की नाही. त्यावेळेस इकडे आता हा अर्णव या आपल्या आकाशला बोलतो की अरे आपली एक प्रेस कॉन्फरन्सची मीटिंग आहे, तू विसरलास की काय. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की आपल्याला आता सेलिब्रेशन करायचं आहे, सेलिब्रेशनचा मूड असल्यामुळे आपल्याला जी काही मीटिंग आहे ती उद्या ठेवूयात ना, काही प्रॉब्लेम नाही का. तर अर्णव बोलतो की नाही, जरी प जरी पण सेलिब्रेशनचा मूड असला तरी पण काम हे वेळेवर झालंच पाहिजे. असं म्हणत अर्णव हा रूममध्ये निघून जातो. तेवढ्यात आता मामी तिथे येतात. मामी लगेच बोलतात की हे सर्व अति होते असं वाटत नाही का तुम्हाला. अर्णवने सात्विक फॅशनचं जे काही साम्राज्य आहे ते इतक्या मेहनतीने उभं केलेलं आहे, तुम्ही त्याचं नाही कौतुक करत तर त्या मुलीचं कौतुक करता. असं पण मामी जेव्हा बोलतात तर अविनाश आपल्या डोक्यालाच हात लावतो. तुम्हाला माहीत नाही ती मुलगी खूप बेकार मुलगी आहे. त्यानंतर आजी लगेच बोलतात की अर्णवच्या कष्टाचं सर्वांना खूप काही कौतुक आहे. जिला काही अनुभव नसताना, जिला थोडासा अनुभवसुद्धा नसताना तिने कष्टाने जे काही हे केलं आहे तिचं कौतुक आपण करायलाच पाहिजे ना. असं पण इकडे ही आजी आता ह्या मामींना सांगते. तर मामी लगेच बोलतात की अहो जिचं नाव तुम्ही काढता तिचं नाव काढल्यानंतर अर्णवची किती चिडचिड होते, त्याचा चेहरा किती पडतो आणि त्याची किती चिडचिड होते हे सुद्धा तुम्हाला साधं समजत नाही का. असं मामी जेव्हा बोलतात त्यावेळेस आता इकडे आकाश बोलतो की असं जर काही असतं तर दादाने तिला कधीच कामावरून काढून टाकलं असतं. असं पण इकडे आकाश आता सर्वांसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अविनाश लगेच बोलतो की चला आता सेलिब्रेशनची तयारी आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे. त्यानंतर आता इकडे सर्वजण आता इकडे सेलिब्रेशनची तयारी करण्यासाठी जातात. मामी एकट्याच तिथे उभे असतात.
तेवढ्यामध्ये ही मामी लगेच बोलते की काय यांचं सुरू असतं, त्या मुलीचं एवढं कौतुक करायचं त्यांनाच माहीत, असं पण इकडे आता ही मामी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता आपली ही ईश्वरी घरी आलेली असते. नमुताई आणि ईश्वरी दोघी डोकावून बघतात तर आत्या आता मोबाईल बघत असते. आता आत्या मोबाईल बघत असते तर ही आपली नमू छान तयार होऊन तिथे येते. तर आता इकडे ईश्वरी ही हळूच त्या आत्यांसमोर येत असते, कारण ईश्वरीला खूप भीती वाटत असते आणि ही नमुताई तिला पुढे पुढे ये असं म्हणत असते. ईश्वरी जेव्हा आत्यासमोर येते तर आता इकडे आत्या लगेच बोलते की अगं तू का? तर नमुताई आपल्या आत्याकडे बघत राहते. अगं संध्याकाळची एवढी नट्टापट्टा करून कुठे चालली आहेस? आता ईश्वरी तयार होऊन इकडे ह्या अंजली ताईंच्या घरी जाणार असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलते की कुठे चालली सांग सांग बरं. तर आपली ईश्वरी बोलते की अंजली ताईंच्या घरी चालली आहे. तेवढ्यामध्ये आता जयू आत्या बोलते की अगं तू त्या अर्णव शिर्केंच्या घरी चालली पार्टीला, आणि मी तुला अजिबात जाऊन देणार नाही ह्या पार्टीला. आता इकडे ह्या ईश्वरीला खूप टेन्शन येतं. ईश्वरी ही नमुताईकडे बघते तर नमुताई ह्या ईश्वरीला बोलते की अगं आत्या जाऊ दे ना तिला, असं काय करतेस? आता बाबा असते तर ते कसे बरं तिला नाही म्हणाले असते. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या बोलते की बाबा इथे नाही आहे समजलंस का? मी आहे इथे तुमची काळजी घ्यायला, तुमची जबाबदारी माझ्यावर आहे, असं पण इकडे आत्या ह्या नम्रताला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी पुन्हा नम्रताला खुणावते की विचार ना आत्याला तू. तर पुन्हा नम्रता ही आत्याला बोलते की अगं जाऊ दे ना तिला, काय एवढा प्रॉब्लेम आहे तिला जाऊ दे, असं पण इकडे ही नम्रता ह्या आत्याला बोलते. मी एक काम करते, बाबांना फोन करते, तू बोल बाबांशी मग, असं पण नम्रता ही आत्याला बोलते. तर आत्या बोलते की नको नको, तो माझ्यावर चिडेल. आता इकडे ही ईश्वरी आणि ही जी काही आपली नम्रता असते त्या दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता या आपल्या अंजलीच्या घरात आलेली असते आणि फोनवर बोलता बोलता ती डायरेक्टली आता या आपल्या अर्णवच्या घरामध्ये आलेली असते. अर्णवच्या रूममध्ये आलेली असताना तिथे अर्णव समोरच असतो. आता इकडे ही ईश्वरी बोलते की मी तर इथे चिंटूच्या घरात आले, अरे बापरे इथे चिंटू आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे छान प्रकारे जे सेलिब्रेशन होणार असतं तिथे आता ईश्वरी येते, परंतु आता राकेश हा तिथे आलेला असतो आणि राकेश जेव्हा ईश्वरीला बघतो तेव्हा मात्र आता राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि राकेश आता ईश्वरीकडे बघत राहतो. आता हा राकेश लगेच ईश्वरीकडे बघतो, परंतु ईश्वरीचं काही राकेशकडे लक्ष नसतं. त्यानंतर मित्रांनो आता राकेश तेथून गायब होणार का आणि ईश्वरी राकेशला बघणार का आणि हे सेलिब्रेशन आता कशा प्रकारे होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.